नमस्कार रसिकांनो, आपल्या चाळीसगावमध्ये आपले माननीय कार्यतत्पर *आमदार मंगेश दादा चव्हाण* यांच्या कर्तृत्वातून लवकरच एक देखणं नाट्यगृह उभं राहत आहे. आम्ही जाऊन भेट देऊन आलो तिथं. लवकरच म्हणजे हार्डली एक 3-4 महिन्यामध्ये हे नाट्यगृह उभं राहणार याचा आम्हाला विश्वास आला. आणि त्यातून हो, एकदा नाट्यगृह आलं की बाहेरनं नाटकं येतीलच, पण चाळीसगावमधल्या कलाकारांचं काय? त्यांनीही संधी घेतली पाहिजे, वेगवेगळ्या स्पर्धा व्हायला पाहिजेत, तिथे अधिक कार्यक्रम व्हायला पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आपला स्वतःचा, आपल्या कार्यक्रमांचा सहभाग खूप मोठा असला पाहिजे. तरच आपल्या आमदारांनी हे जे काही मोठं काम उभं केलंय त्या कामाला आपण दाद दिल्यासारखं होईल, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्यासारखं होईल. सगळ्यांना माहितीच आहे, आम्ही रंगगंधतर्फे राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सहभाग घेतो. हो, नाटकाचा आम्हाला आता मुहूर्त करायचा आहे. *रविवारी 28 सप्टेंबरला संध्याकाळी 4 वाजता शेठ नारायण बंकट वाचनालयामध्ये आम्ही हा मुहूर्त करतोय. त्या प्रसंगी आम्हाला असं वाटतं की चाळीसगावमधले जे जे कलाकार आहेत त्यांनी यावं, आमच्याकडे नोंदणी करावी आणि आपण सगळे मिळून एक खूप छान सांस्कृतिक कार्यक्रम या गावात होतील, या शहरात होतील याची आपण काळजी घ्यावी. तर कोण हवंय आम्हाला? आम्हाला सगळेच हवेत. लेखक हवेत, कलाकार हवेत, दिग्दर्शक, नेपथ्य, प्रकाश योजनाकार, संगीतकार, ध्वनी संयोजनकार, रंगमंच व्यवस्था बघणारे, रंगभूषा वेशभूषा करणारे, व्यवस्थापन सांभाळणारे, व्हिडिओचं चित्रीकरण करू शकणारे, व्हिडिओ एडिटिंग करू शकणारे, कार्यकर्ते, हे सगळेच या सगळ्याच विषयावर काम करण्यासाठी उत्सुक व्यक्ती ज्या ज्या आहेत ना, उत्साहानं आमच्यासोबत राहा. त्या दिवशी एक तास, केवळ एक तास आमच्यासाठी द्या आणि आपण सगळे मिळून हे सगळं चाळीसगाव जे आहे सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध करूया. आणि हो, या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सुद्धा आम्हाला काही जणांना सामावून घ्यायचं आहे. सहभागी कलाकार आणि तंत्रज्ञ यांना शासनाचं सहभाग प्रमाणपत्र देखील मिळतं आजकाल. दुसरी गोष्ट, याच्यासाठी काहीही खर्च नाही, तुम्ही फक्त यायचं आहे. आणि हो, या 28 सप्टेंबरच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काही सादरीकरण करून दाखवायचं असेल, आपल्या कामाची नोंद व्हावी असं वाटत असेल तर तिथं काही सादर करणार असाल तर आधीपासूनच खाली पुढे दिलेल्या क्रमांकावर फोन करा, नोंदणी करा आणि आवर्जून फोन करा.